नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट फोडणीचं खमंग असं वरण बनवणार आहोत. सणासुदीच्या दिवसांमध्ये अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवलं जातं. तर आज आपण गावच्या पद्धतीने असं फोडणीचं वरण बनवणार आहोत. तर हे फोडणीचं वरण बनवण्यासाठी एक वाटी आपण तुरीची डाळ दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं आपण भिजवून घेतलेली आहे. तर इथे आपण आता पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा जिरे, दोन चिमूटभर हिंग, दोन उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या, मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलाचा नक्की वापर करा, तेलामुळे डाळ पटकन शिजली जाते आणि छान मऊसर अशी शिजली जाते. तर इथे आपण आता सर्व मसाले डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. डाळ शिजेपर्यंत इथे आपण आता लसूण आणि आलं ठेचून घेणार आहोत. सात ते आठ छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा. आलं आणि लसूण आपण ठेचून घेणार आहोत. बारीक असं ठेचून घ्यायचं म्हणजे फोडणीच्या वरणाला छान खमंगपणा येतो. तर इथे आता आलं आणि लसूण छान बारीक असं ठेचून झालेलं आहे. इथे आता पाहू शकता डाळ छान मऊसर अशी शिजलेली आहे. डाळ व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. गरम असतानाच अशा पद्धतीने डाळ छान मिक्स करून घ्यायची म्हणजे एक जीव अशी तयार होते. आता इथे तुम्हाला वरण म्हणजे फोडणीचं वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे डाळ आणि पाणी वेगळं होत नाही. तर इथे आपण आता गरम पाण्याचा वापर केल्यानंतर डाळ एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता डाळ पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. इथे आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. फोडणी करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, तो आपण आता इथे परतवून घेणार आहोत आणि दोन ते तीन कढीपत्त्याची पानं. फोडणीमध्ये आपण लाल मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. रंग छान येतो म्हणून इथे मी काश्मीरी मिरचीचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आवडत असल्यास लाल मिरचीचा वापर करू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. इथे आपण आता फोडणीमध्ये टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. फोडणीमध्ये आता टोमॅटो परतवून झालेला आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर इथे आपण पाव चमचा फोडणीमध्ये हळदीचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये हळदीचा वापर केल्यामुळे रंग छान येतो. फोडणीमध्ये आपण इथे आता हळद परतवून झालेली आहे. हळद परतवून झाल्यानंतर इथे आपण डाळ फोडणीला देणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग असं हे फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा. तर इथे आता डाळ फोडणीला दिल्यानंतर आपण एकदा ढवळून घेणार आहोत.
डाळ ढवळून झालेली आहे. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर वरण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आता वरण ढवळून झालेलं आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी इथे वरण आपण उकळून घेणार आहोत. म्हणजे सर्व मसाल्यांचा आणि फोडणीचा सुगंध छान वरणामध्ये उतरतो. तर इथे आता दोन ते तीन मिनटासाठी वरण स्लो गॅसवर उकळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. वरणाला छान उकळ आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट खमंग असं हे फोडणीचं वरण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे फोडणीचं वरण तयार होतं. नक्कीच सणासुदीच्या दिवसांमध्ये अशा पद्धतीने एकदा हे वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.